तर नमस्कार मंडळी, मयूर चोगले आपला पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या मराठी यूट्यूब चॅनल मी रायगडकर झिरो सिक्सवरती. आता भरपूर दिवसांनी आपला हा blog येणार आहे, कारण मध्यस्थी आपल्याला टाईम नाही भेटला आणि मेन म्हणजे काही कारणास्तव आपल्याला व्हिडिओ बनवायला वेळ नाही भेटला आहे. भरपूर दिवस गेले, जवळजवळ आपले दोन आठवडे गेले असतील आपण blog नाही बनवला. आणि आज मी आलो आहे गावात, बघू शकता आज आलो आहे मी गावामध्ये. तर प सर्वात पहिलं तुम्हाला मी सांगतो गावात येण्याचं कारण. तर मी मला आनंद होतो आहे तुम्हाला सांगताना की मी मामा झालो आहे. माझ्या बहिणीला म्हणजेच माईला मुलगा झाला आहे. तर खूप आज मी खुश आहे. तर चला माम भाच्याला वगैरे मी भेटून आलो आहे. आत्ता साडे दहा अकरा वाजलेत आहेत. आता जस्ट नाश्ता वगैरे केला आहे, शेतामध्ये आलो आहे. तर हे बघा चिंचणी आली, तरुण मंडळ आपले सर्वजण खेळतात इथं क्रिकेट, बॅट बॉल खेळतात. तर हा काही नजारा आहे आपला गाव. तो गाव, गावाशिवाय कुठंच मजा नाही. बस पाहिजे लाईफमध्ये ते फक्त आपलं गाव पाहिजेत. तर आज आनंदाचा दिवस आहे माझ्यासाठी. म्हणजे ॲक्च्युली काल पाचवी झाली, काल पाच दिवस झाले बाबू होऊन आणि मी आज आलो आहे म्हणजे रविवारी. तर ॲक्च्युली प्र प्रियंका पण सोबत येणार होती, पण काही कारणास्तव तिला नाही जमलं यायला. घरच्यांना पण सांगितलं असं असं आहे प्रॉब्लेम, तर तिला नाही जमणार यायला, कारण मी तिला तिलाच मी पाठवणार होतो आणि जवळजवळ चार पाच दिवस मी तिला इथंच ठेवणार होतो गावामध्ये. तर चला आता आपले मित्र खेळतात सगळे, आपले तरुण मंडळ आपले चिंचणी आलीतले, तर ते पहिलं तुम्हाला दाखवतो. ओ हो हो हो, अरे बापरे, हो हो, गुड फिल्डिंग, शॉट, चार रन.
हे बॅट्समॅन नाव सांगे. ओ साहिल. साहिलनी पहिला बॉलात चार रन मारलेले आहे, दोन बॉलात. किपर बघा लय भारी आहेत. काय रे भांडणं करतो जाम च्या आईला. शुभम शुभम गिल शुभम गिल खेळणार आहे. सहा बॉल सात पाहिजे ना. हे बघ गेला.
ए धाव नको, धाव नको, धाव नको, ए धाव नको.
फिल्डिंग फिल्डिंग
दोन आहेत, दोन आहेत, सहा पाहिजे.
मस्त शॉट शॉट. चार बॉल सहा पाहिजे ना. शुभमनी चौका मारलाय मस्त. फक्त किती?
तीनला दोन पाहिजे, एक रन काढून घे, एक रन.
तीन ला तीन बॉल दोन, तीन बॉल दोन, एक नंबर.
ए सुपर वर, सुपर वर खेळशील.
बॉल फुकट नाही गेलो पाहिजे, रन नाही मारले तरी चालेल.
धाव.
भारी वाटतं आता इथं येऊन. तर चला आता घरी जाऊया. आता पप्पा वगैरे येतील मच्छी वगैरे घेऊन, आणि घरी आपल्याला काय घरी आपल्याला आता काय करतायत ते बघूया. म्हणजे तुम्हाला संध्या आजच सकाळी आलो आहे आणि संध्याकाळी सात किंवा नऊ वाजता आपण निघणार आहोत मुंबईसाठी. तर चला आता घरी जाऊया आणि आजचा दिवस आपला कसा जातोय, आपण काय काय करतोय हेच आपण ब्लॉगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नानू ही बघा, नानूबाई नानूबाई बघा आपली काय करते. तारली मच्छी हाईद हाईद बोलतो आम्ही याला. बघा बघा कशी कटिंग करते नाना. ए सावकाश, बोटावर मारशील तू, एवढी वर नको उचलू सुरी. म्हावऱ्याची मान कापताना तुझ्या बोटाची मान कापायची. एवढी वरती उचलतात सुरी? सुरी अशी पकडतात, व्यवस्थित पकड. हे बघा, ही बघा, ही आहे तारली मच्छी. ह्याचीच आपण नेट फिशिंग केली होती मागे. दोन व्हिडिओ आपण बनवले होते, दोन blog बनवले होते आपण, तर ते आपल्या चॅनलवर आहेत, नक्की बघा. स्टार्ट टू एंड तारले मच्छीची आपण फिशिंग कशी करतो ती. आणि आज आपण गावात आल्यानंतर बघा आपल्याला तीच खायला मिळाली आहे मस्त. आता याची उकड करायची आणि फ्राय करायची आहे. नानू झाले साफ करून? एकच आहे ना आता? चल झाला, चला बघितलात नानूबाईने मस्त साफ करून घेतलं आहे हायद मच्छी. तर चला आता बघूया आता नानूबाई आपली काय करते. नानूबाईची तलामाली बघा, मस्त कटिंग केलं नानूने. उकार खाशील नाही? उकार खाशील? आणि आणि तळलेला फ्राय फ्राय हा मच्छी फ्राय हायद हायद.
याची चार्जिंग खपली.
काय संपली?
याची चार्जिंग खपली.
चार्जिंग संपली. मग लावायची संपली ते तुला माहीत आहे नाही आपल्याला मोबाईलची किती गरज असते घरातला, मग लावायची चार्जिंग खपली की. बघा नानूबाई आहे, आम्ही बाबूला बघू गेला होता हो माई आत्तूची ते. तू आलोच नाही ना, तुझी तू आता थंड झालोस नाही तू. सकाळी मल्हारला ताप भरलो होतो नाही मल्हार? सकाळी मल्हारला ताप आला होता, ताप आला होता जाम. म्हणजे मी सकाळी आलो, आंघोळ वगैरे झाली आणि <clears throat> आंघोळ करायच्या अगोदर त्याला मी उठवलं होता, पण त्याची तब्येत जरा डाऊन झाली होती, म्हणजे अंग वगैरे त्याचा थोडा गरम झाला होता. त्याच्यानंतर त्याला त्याच्या आईने बाम वगैरे लावला आहे वहिनीने आणि मग थोडा झोपवलं त्याला. तेव्हा आता जरा फ्रेश झाला, जरा खेळतोय, पूर्ण गार झालं आहे मस्त. भात झाली, सुकली असेल मल्हार.
ओ हो मस्त, मल्हारने पाठी व मस्त साफ केलाय. आता ए बी सी डी काढ चल त्याच्यावर. नानू त्याला ए वरती ए बी सी डी काढून दे.
त्याला येते तिथपर्यंत तो काढेल.
तुला तुला जेवढा येते ए बी सी डी तेवढा काढ फटाफट, चल आणि मला दाखव. तर हे बघा, मी आता ए बी सी डी दिला आहे मल्हारला काढण्यासाठी आणि त्यांनी सुरुवात केलेली आहे. तेव्हाच मी त्याच्या हातातून पाठी घेतली आहे बघा. तर आता हे पूर्ण करणार आहे तो आणि पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवतो मी. घ्या पूर्ण काढ आणि मग दाखव मला. हां, इथं बघा, इथं इथं नानूबाई बघ बसली आहे.
तिला काय काम लावलंय? ए तिला सगळ्यांची नाव काढून सांग.
तुला हे बघ, तुला आज काल काय शिकवलं तुला?
ए सगळ्यांची नाव काढून सांग.
काल काय कोणता धडा शिकवलात? काल धडा शिकवलात की कविता शिकवलात?
कविता.
हां, मग ती कविता कुठे दाखव मला, कोणती कविता काढती?
ही ही अर्धी झाली नाही.
ही अर्धी झाली आहे. अच्छा, म्हणजे हे आता उद्या तुला शिकवतील नाही? उद्या शिकवतील नाही तुला?
त्या नाव काय कवितेचं त्या?
हां, मग आता ही पूर्ण वाचून काढ. ही किती वेळा वाचून काढशील? तीन वेळा वाचून काढ पूर्ण. वाच, फक्त वाचायचं आहे तुला, लिहायचं लिहायला नाही सांगत.
काय हे बघ, दोन
तीन वेळा वाचून काढ. हां, तीन वेळा वाच आणि मग वाचून झाल्यावर मला सांग.
हो, तू चांगला का बाबा?
हां, तुला काय पाहिजे बोल.
दोन काढले.
अरे वा, मल्हारनी बघा, हे बघा एक नंबर. दोन बघ बघा दोन कसे काढले आहे. ए बी काढले आहे त्यांनी, आपण त्याला आयपर्यंत दिलं आहे. तर ठीक आहे, चला बघूया आता पूर्ण काढ आणि मग दाखव. हां, हे बघा मस्त हायदाची उकार झालेली आहे. आणि इथे बघा, बघताय फ्रायसाठी सगळं मॅरिनेट करून ठेवलेलं आहे आणि इथं फ्राय चालू आहे. एकच नंबर. अरे एक नंबर, दाखव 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 दाखव. तर मंडळी फायनली बघा मल्हारचा अभ्यास बघा, एकच नंबर. चला हे दोघे जण अभ्यास करतात तोपर्यंत आपला आता फ्राय बघूया झाली काय. आता तुम्ही इथं बघू शकता फ्राय, ओहो एक नंबर. आणि इथे उकड. तर मंडळी मस्त जेवण झालेलं आहे आपलं मस्त सर्व. तारली फ्राय, तारलीची उकड वगैरे झाली आहे. आणि हे बघा आता मी जेवायला बसलो. हे बघा तारली फ्राय, हायदाची फ्राय फ्राय केलेली आहे. आणि बघा हे कालवण, तारली फ्राय, चपाती आणि राईस.
तर या मंडळी जेवायला बसलोय, तुम्ही पण जेवायला या. मस्त असं गावात कधी आलो ना की असं ताजं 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 मोहरा मिळतं ना खायला, जबरदस्त. मी गावात आलो की माझा एकच बेत असतो, फ्राय आणि कालवण, एकच नंबर दाबून खायचं. आणि मगाशी तुम्ही बघितलात आपल्या नानाबाईंनी सर्व कटिंग केलं आहे तारली मच्छी. तर टेस्ट करूया. नाना मस्त केला असं तू कटिंग बिटिंग. हे बघा नाना इकडे जेवायला बसले आहे. काय पाहिजे तुला? ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता बघा मस्त लेपा वगैरे आहेत, लेपा वगैरे मिक्स आहेत. त्याच्यानंतर ह्याला मी रोहिणी बोलतो, रोहिणी मासा. आणि मी जास्त करून हे बघा लेपच घेतले ते, मला लेपा आवडतात.
काका लेप कुठे आहे तुला? रोहिणी रोहिणी
फ्राय आणि कालवणचे लेपा मला लय आवडतात. ना कसं झालं जेवण? हा एक नंबर.
ए
चला मी आता जास्त बोलत बसत नाही, जेवण घेतो पहिला आणि मग भेटतो तुम्हाला. मल्हार बघा, ओहो हे बघा मगाशी त्याला ए टू आयपर्यंत दिलं होता काढायला, आता त्याला जे टू पीपर्यंत दिलं आहे काढायला. मस्त काढलं बघा, J K L M N O P, J to पीपर्यंत मस्त. आता एवढा काढला तर पूर्ण काढायचं अजून. मस्त मल्हार, गुड बॉय, काढ अजून पटापट. चला आपल्या बोटीची मच्छी आली, मच्छी बघूया आपण काय आणलं पप्पांनी. आ बघा आपला सर्वांचा आवडता सिल्वर पापलेट सरगा. इथं सरगा बघताय तुम्ही. त्याच्यानंतर इथं बघताय कोलंबी आणि खेकडे आहेत. हे बघा खेकडी, हे बघा ह्याला तीन डोलेवाला किरवा बोलतो आम्ही. हे बघा काय दुसरा लेप आहेत. त्याच्यानंतर हा बघा प्रॉन्स जिवंत. हे बघा हे सर्व प्रॉन्स आहेत, बारीक आहेत प्रॉन्स. आता मोठे सध्या प्रॉन्स भेटत नाहीत, चोलट आता भेटत नाही मोठे. हे सगळे टायटूनचे चोलट आम्ही, म्हणजे ह्याची जाल आहे ना ती बारीक असते, म्हणून हे सर्व असे बारीक बारीक भेटतात बघा. हे बघा आणि इथं बघू शकता मल्हार आमचा बसलाय बघा. मल्हार अभ्यास कंप्लीट करून, अभ्यास पूर्ण कंप्लीट करून बसलाय आता. मल्हार काय खातोस तू? आईला मल्हार बघा कोलंबी खाते, ए हे एक नंबर. आणि इथं बघताय नानूबाय, नानूबाय सर्व जेवलेलं आता उठवतंय आणि इकडे पप्पा बसले जेवायला. चला तर आता आपल्याला आज आपण रात्री जाणार आहोत संध्याकाळी, तर काय काय घेऊन जायचं आपल्याला ते बघूया मच्छी. तर इथं बघू शकता हे बघा ढोमी आहेत, नंतर किरवे आहेत मस्त, तीन डोल्यावाली बोलतो आम्ही किरवे त्याला. आणि इथं कोलंबी आहे आणि हे लेप आहेत. तर आता हे सर्व आपण आपण जो बॉक्स घेऊन आलो येताना आईस बॉक्स, त्याच्यामध्ये आता आईस बॉक्समध्ये टाकून पॅक करून व्यवस्थित जाता वेळेस मुंबईमध्ये घेऊन जाऊ. दादा बघा, दादा आत्ताच बोटीवरून आलाय आणि हे बघा पापड फ्राय करतोय. पप्पाला दिलास? पप्पाला दे.
पप्पाला पण सोनं बाबाला बाबा ते काय तो पाच
तर हा बघा आता हा बॉक्स, ह्या बॉक्समध्ये आपण घेऊन जाऊ. मगाशी जे तुम्हाला मच्छी दाखवली ती सर्व ह्या बॉक्समध्ये पॅक करू, बर्फ वगैरे टाकून आणि घेऊन जाऊ. आई बघा मोठी आई आली. आई सुकी मच्छी विकायला गेली होती. आई बघा आत्ता आली, मार्केटला गेली होती. बघा वाजले किती, एक वाजला, दीड वाजायला आला, जेवली नाही.
एक वाज
आता आई जेवून घेईल.
चल.
इथे बघा मंडळी, आपल्या मल्हारसाठी बघा आजीने काय आणलंय, दोन चड्ड्या त्याला, मस्त आहे घे दोन चड्ड्या आजीकडून तुला गिफ्ट. तर आई आहे ना सुकी मच्छी कटिंग करते. तर हे बघा सुकी मच्छी, आपला गेदर आहे, गेदर मस्त त्याला आईने चिरलाय, त्याला चिरून मीठ वगैरे लावून त्याचे तुकडे केलाय, पीस केलाय मस्त. हा पूर्ण मोठा कुपा आहे, गेदर म्हणजे कुपा. बघा किती मोठा आहे पीस, बघा त्याचे किती किती मोठे आहेत. आणि बघा आई इथं कटिंग करते, किती मोठा आहे गेदर होतो बघ. हा
मोठे होते हे, मोठे होते.
सावकाश मारशील पायावर.
काय तुझा मोबाईलवर मा माझा बसायचा.
मोबाईल <laughs> मोबाईल मोबाईलचं तोंड फोडून टाकशील.
हं.
बघा किती मोठा आहे कुपा. गेदराचे बोटे, खारवलेला गेदर बोलतो याला है ना,
हं. खाली मग.
खारी मच्छी, खारी खारवलेला गेदर, वाह एक नंबर.
खूप खुश आहे मी आज. मन तर करत नाही रिटर्न जायचं मुंबईला, अजून एक दोन दिवस राहावं असं वाटतं, भाच्यासोबत खेळावं असं वाटतं, त्याला घेऊन थोडाफार तिथला तिथं म्हणजे असं तुम्हाला माहीतच आहे काय फिलिंग असतं ती. तर वाटत मन नाही करत रिटर्न जायचं, पण काय करणार, जावं तर लागेलच, कारण आता परत आपण मार्चमध्ये येणारच आहोत, होलीला आपण येणारच आहोत. होलीला माझ्या दोन मित्रांचे लग्न पण आहेत, ती पण अटेंड करायची आहेत. बघूया ती जर अटेंड करता नाही आली तर होलीला मात्र आपण शंभर टक्के येणार आहोत. तर चला, आजचा हा आपला रुटीन होता. तुम्ही बघितलात, सकाळी आलो आपण, blog चालू केला, त्याच्यानंतर मच्छी वगैरे सर्व पप्पाने मच्छी आपलं मच्छी जी काय मच्छी भेटली ती पप्पाने आपल्याला मच्छी दिली आणि तीच आता मच्छी वगैरे घेऊन आपण संध्याकाळी इथून निघणार आहोत. तर हा आजचा रुटीन होता आपला. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की आवर्जून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये.